आपल्या सर्वांना रोज रोज तोच तो नाश्ता खाऊन कंटाळा येतो आणि वेगळे जर काही करायचे असले तर आधीपासूनची तयारी लागते किंवा वेळेवर करायचे म्हणले तर दही लागते. पण आजचा जो नाश्ता आहे यामध्ये दही अजिबात वापरलेले नाही आणि अगदी मनात येईल तेव्हा वेळेवर हा नाश्ता आपण करू शकतो. आणि भांडेही जास्त भरवलेले नाही, कारण मिक्सरच्या एका भांड्यामध्येच याचं बॅटर तयार केलेलं आहे. नाश्ता एकदम मस्त रुचकर चविष्ट होतो, शिल्लक काहीच राहत नाही, लगेच संपून जातो. मुलांच्या टिफिनमध्येही देऊ शकता किंवा असा गरम गरम खायलाही करू शकता. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करू. सर्वात पहिले मिक्सरच्या एका भांड्यामध्ये 9 ते 10 लसणाच्या पाकळ्या टाकते, त्यामुळे हा नाश्ता एकदम मस्त चविष्ट बनतो. 5-6 हिरव्या मिरच्या घेतल्या. आता तुम्ही मिरची कशी खाता, तिखट कसे खाता त्यानुसार घ्या. 1 कप भरून रवा घेतला. आता असा कप नसेल तर एखादी मोठी वाटी घेऊ शकता आणि रवा जाड बारीक कोणताही घ्या, कारण मिक्सरमध्ये आपल्याला तो फिरवूनच घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ टाकून देऊ. एक छोटीशी पळी तेल घेतलं. तेलामुळे हा नाश्ता घशात फसल्यासारखा होत नाही. 1 चमचा साखर टाकून घेतली. आता आपल्याला यामध्ये टाकायचं आहे ते म्हणजे लिंबू सत्व. दही घेणार नाहीये, पण सोडा ॲक्टिवेट होण्यासाठी यात लिंबू सत्वाचा वापर करायचा आहे. पोहे खाण्याचा जो छोटा चमचा आहे तो अर्धा चमचा लिंबू सत्व घेतले हे 1 कप रव्यासाठी. आता तुम्ही यापेक्षा छोटी वाटी जर घेतली तर अगदी पाव चमचाच टाका, कारण जास्त आंबटपणा आला नाही पाहिजे. अर्धा चमचा हे लिंबू सत्व यात टाकून द्यायचं. आता यामध्ये टाकायचं आहे ते म्हणजे पाणी. ज्या कपने रवा मोजला होता तो कप भरूनच पाणी घेतलं. आता दही जर वापरलं तर पाणी मात्र कमी लागेल आणि दही टाकायचं असेल तर ज्या कपने वाटीने रवा मोजला त्याच्या निम्म दही घ्या. फिरवून घेतलं. सर्व साहित्य छान असं बारीक झालेलं आहे, पण हे थोडंसं घट्टसर वाटू लागलं. आपल्याला हे बॅटर आणखीन थोडं पतलं पाहिजे, म्हणून यात जे पाणी आपण बाजूला ठेवलेलं होतं ते पाणी संपूर्ण टाकून देते. थोडासा अंदाज घेत घेतच पाण्याचा वापर करा, एकदम पतलेही बॅटर झालं नाही पाहिजे. म्हणून याला पुन्हा आता झाकण लावून फिरवून घेते. हे बघा, आहे ना अगदी सोपी गोष्ट. सर्व मसालाही बारीक झाला, रवाही भिजला गेला आणि फेटला सुद्धा गेला. बाउलमध्ये ओतून फेटून घेण्याची गरज नाहीये. आता जरी थोडासा पतला वाटत असला तरी रवा यातलं पाणी शोषून घेईल आणि घट्ट होईल. त्याला भिजण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचे 5 ते 6 मिनिटासाठी. तोपर्यंत प्लेटला तेल लावून घेऊ. आता माझ्याकडे ढोकळ्याची प्लेट होती, त्याला मी तेल लावून घेते. तुम्ही एखादं ताट वगैरे घ्या, त्यालाही तेल लावून घ्यायचं, कारण तेलामुळं ढोकळा जो आहे किंवा जो रव्याचा नाश्ता आहे तो पटकन निघून येतो, त्यामुळे तेल लावून घ्यायचं. प्लेटला तेल लावून घेतलं. कढईमध्ये पाणी उकळायला ठेवून दिलेले ही प्लेट ठेवण्यासाठी. ही सर्व तयारी करेपर्यंत रवा छान असा भिजला. आता दाखवून देते मी तुम्हाला. हे बघा, भिजल्यामुळं थोडासा घट्ट झालेला आहे. आता पोहे खाण्याचा छोटा अर्ध्या चमच्याला किंचित कमी आणि पाव चमच्यापेक्षा थोडासा शिल्लकचा मी हा खाण्याचा सोडा घेतला. आता तुम्ही इनो असेल तर इनोही वापरू शकता किंवा बेकिंग पावडरही वापरू शकता, पण खाण्याचा सोडा स्वस्त पडतो म्हणून मी तोच वापरते शक्यतो. त्यावर 2-1 चमचे पाणी टाकले आणि मिक्स करून झाकण लावून फक्त 10 ते 15 सेकंद याला फिरवून घ्यायचं आहे. आता बरेच जण म्हणेल नाही टाकलं तर चालणार नाही का, पण खाण्याच्या सोड्यामुळं छान असा जाळीदार नाश्ता तयार होतो.
फिरवून घेतलं, मस्त झालेलं आहे. खाण्याच्या सोड्याचं जे पाकिट आहे ते जुनं असेल, फार दिवसाचं घरात असेल तर 2-3 चिमूट शिल्लकचं घ्या आणि नवा फ्रेश आणलेला असेल तर मात्र 2-1 चिमूट कमी घेतला तरी चालतो. बॅटर बघा कसं आहे, तुम्हाला ओततानाच ते कळून आलं असेल. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळसुद्धा नाही. आता ही प्लेट उकळत्या पाण्याच्या कढईत ठेवायची. नेहमी असं पाण्याला उकळी आली की त्यानंतरच त्यामध्ये ढोकळा म्हणा किंवा इडली म्हणा त्याच्या प्लेट ठेवायच्या, म्हणजे सोडा छान असा ॲक्टिवेट होऊन येतो आणि मस्त असा जाळीदार स्पंजी नाश्ता तयार होतो. मग ती इडली असो की ढोकळा असो, यावर झाकण ठेवून दिले, झाकणातून गरम वाफ निघू नये म्हणून ओझे ठेवते आणि फुल गॅसवरती 10 ते 12 मिनटं वाफवून घेते. 12 मिनटं झाले, ढोकळा जो आहे किंवा नाश्ता जो वाफवण्यासाठी ठेवलेला होता झाकण काढून घेतले आणि बघ चाकू घालून बघायचा, चाकू क्लीन निघालेला आहे म्हणजे छान असा तयार झालेला आहे. मी आता गॅस बंद करते आणि प्लेट खाली घेते. आता नाश्ता थंड होत आहे तोपर्यंत चटणी बनवून घेऊया सोबत खायची. कोथिंबीर घेतली थोडीशी स्वच्छ धुतलेली, 4-5 लसणाच्या पाकळ्या, साखर घेतली 1 चमचा, चवीनुसार मीठ आणि यामध्ये शेंगदाणे भाजून कूट करून ठेवलेला होता त्यातले 4-5 चमचे शेंगदाण्याचा कूट टाकते. तुम्ही भाजलेले शेंगदाणे घेऊ शकता. 2-3 हिरव्या मिरच्या आणि पाव चमचा काळे मीठ घेतले. घरात असलेल्या साहित्यातच ही चटणी बनवत आहे मी. तुमच्याकडे पुदिन्याचे पानं वगैरे असेल तेही टाकू शकता. ते एवढ्या साहित्यातच छान होते. आता मी वाटून घेते. सुरुवातीला पाणी न टाकता आणि नंतर पाणी टाकून बारीक करून घेतली, मस्त अशी चटणी तयार झालेली. ही बाजूला ठेवून देऊ. तोपर्यंत नाश्ता छान थंड झाला, त्याच्या कडा मोकळ्या करून घेऊ आणि कट करून घ्यायचं. तर मी या ठिकाणी पिझ्झासारखे त्रिकोणी पीस कट करते, तुम्ही चौकोनीही करू शकता, पण थोडेसे मोठाले पीस कट करा कारण आपल्याला थोडंसं ट्विस्ट द्यायचं आहे. आता ह्या नाश्त्याला नेमके काय नाव द्यायचे हे तुम्ही प्लीज मला कमेंटमध्ये सांगू शकता. मस्त असा जाळी आलेली आहे, जाळीदार होतो, स्पंजी होतो हा नाश्ता. आता असाही चटणी डुबून खाल्ला तरीही चालतो किंवा यावरती फोडणी देऊनही खाल्ला तरीही चालतो, पण आपल्याला थोडंसं याला ट्विस्ट द्यायचा आहे. त्यामुळे मुलं अगदी आवडीने पिझ्झासारखं खातात आणि छान लागतो, वरतून कुरकुरीत आणि आतमध्ये मस्त जाळीदार असा. त्यासाठी मी तवा गरम केला, त्यावरती एक पळी तेल टाकून दिले, तेल थोडीशी गरम होऊ देऊ. नंतर अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे टाकले की तडतडू देऊ आणि त्यावरती जे आपण पिझ्झासारखे पीस कट करून ठेवलेले ते ठेवून द्यायचे. आता तुम्ही एकदा सर्वही ठेवू शकता किंवा 3-3 4-4ही असे गरम करून घेऊ शकता. यावर लाल तिखट वगैरे टाकू शकता, पण तिखटाचा ठसका उठतो म्हणून मी तिखट वापरलेलं नाहीये. यामध्ये मिरचीचा वापर भरपूर केलेला आहे ऑलरेडी. आता मीडियम गॅसवरती एका बाजूने जवळपास 2-1 मिनिटं झाले की उलटून घ्यायचे. असे उलटून पलटून दोन्ही बाजूने मस्त असे वरतून कुरकुरीत करून घ्यायचे. हे मीडियम गॅसवर केल्यामुळं वरतून कुरकुरीत आणि आतमध्ये छान होतो हा नाश्ता. मस्त जाळीदार स्पंजी तर झालेलाच आहे. आता मी याला काढून घेते. दोन्ही बाजूने भाजून छान असा केला की काढून घेतला. आता टोमॅटो सॉस सोबत खा किंवा केलेली जे चटणी त्यासोबत खा. वरतून किंचित थोडंसं तिखट आणि चाट मसाला वगैरे टाकून घेते. तुम्ही हे काही नाही टाकलं तरीही छान लागतो हा नाश्ता. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. भांड्याचा जास्त पसारा केलेला नाही, दही वापरलेलं नाही आहे, म्हणजे घरात असलेल्या साहित्यात झटपट होतो अगदी. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की एक वेळा ट्राय करायला काहीच हरकत नाही. कशी झाली हेही कमेंटमध्ये सांगा. मात्र रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या जवळच्यांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. खूप खूप धन्यवाद रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल.